सेमीचा साथ सुटला आणि साथ मध्ये सुंदर अशी लढत चालले सुंदर गाड्या पडत सुंदर गाड्या मध्ये सुंदर लढत आहे अलीकड बाजी पेठो पलीकडे शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली लढत दिली अलीकडं बाजी होता पलीकडं बकासूर होता दोघात लढत झाली किर अलीकड आठील पलीकडे परसू सेमी फायनलचा आजचा निकाल दिले की पाश्चात सेमी फायनलचा आजचा निकाल